नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. या ठिकाणी सराव संच 1.3 या ठिकाणी क्रेमरच्या पद्धतीनं एक सामायिक समीकरणे सोडवा, आपण ती सोडवलेली आहेत. आता आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणे अशा समीकरणांचा विचार करायचा आहे. Equations reducible to a pair of linear equations in two variables. आणि यावर आधारित जो सराव संच 1.4 आहे, खालील एकसामिक समीकरणे सोडवा. पहिला आहे 2 छेद एक्स वजा 3 छेद वाय बरोबर 15. त्यातलं दुसरं आहे समीकरण 8 छेद एक्स अधिक 5 छेद वाय बरोबर 77. दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये याचं रूपांतर करण्यासाठी 2 छेद 1 म्हणजेच या ठिकाणी 2 गुणिले 1 छेद असतो आणि म्हणून या ठिकाणी वजा 3 छेद 3 गुणिले 1 छेद वाय बरोबर 15. इथंसुद्धा 8 गुणिले 1 छेद एक्स अधिक 5 गुणिले 1 छेद वाय बरोबर 77. आणि हा जो 1 छेद एक्स आहे त्याबद्दल आपण यम मानाचे एक वेगळं अक्षर आणि 1 छेद वायबद्दल यन मानायचं. त्यामुळे इथं काय होणार आहे, या ठिकाणी 2 यम वजा 3 यम वजा 3 एन, 1 छेद वाय बरोबर एन आहे बरोबर 15. हे तिसरं समीकरण 2 यम वजा 3 एन बरोबर 15. इथं 8 यम अधिक 5 एन बरोबर 77. 1 छेद वायबद्दल आपण एन मानले, 1 छेद एक्सबद्दल एम मानले, म्हणून 8 यम अधिक 5 एन बरोबर 77 हे चौथं. ओके, आता या ठिकाणी आपल्याला एनचं निरसन करायचं असेल, एनचा लोप करायचा असेल, आपल्याला त्याचे सहगुणक दोन्ही समीकरणातले सारखे करून घ्यावे लागतील. त्यामुळंच एकमेकाच्या सहगुणकाने एकमेकाला गुणायचं. त्यामुळे समीकरण 4ला 5नं गुणावं लागेल आणि समीकरण 4ला 3नं गुणावं लागेल आणि 3 आणि 4 मिळवावं लागेल. ओके, समीकरण 3ला 5ने व समीकरण 4ला 3ने गुणू व समीकरण 3 व 4 मिळवू. समीकरण 3ला 4नं गुणूया, 5नं गुणूया. 5नं म्हणले 5 दोन्ही 10 यम वजा 5 तिरका 15 एन, 5 दुनी 10 एम, 5 त्रिका 15 एन बरोबर 15 पाची 75. खाली 3 गुणा 3 आठे 24 एम अधिक 3 पाची 15 एन बरोबर 3 न 77ला 3 सत्ते 21, 3 सत्ते 21 आणि 2 23. वजा करायचं आहे, सो सॉरी मिळवायचं आहे, त्यामुळे अधिक 15 एनला वजा 15 एन गेले, 10 एम आणि 24 एम 34 एम. ओके, बरोबर 5 आणि 1 6, 23 आणि 7 30. त्यामुळे एमची किंमत काढताना 306 छेद 34, 34 पलीकडं 306ला भागिले आणि 34ची 9 पटच 306 आहे. ही किंमत समीकरण या ठिकाणी 3 मध्ये ठेवू. तर 3 समीकरण आहे 2 एम वजा 3 एन बरोबर 15, 2 गुणिले 9, एमची किंमत 9 आहे, वजा 3 एन बरोबर 15, 2 गुणिले 9 18 वजा 3 एन बरोबर 15. हे या ठिकाणी 18 पलीकडे गेले, वजा 3 एन बरोबर 15 वजा 18, वजा 3 एन बरोबर वजा 18 अधिक 15 वजा 3, एन बरोबर दोन्ही बाजू वजा वजा गेले, एन बरोबर 3 भागिले 3 1. ओके, एमची किंमत 9 आल्या, एनची किंमत 1 आल्या, एम आणि एनच्या किमती ठेवू. आपण 1 भागिले एक्सबद्दल एम मानलेला आहे, 1 भागिले एक्स बरोबर 9. ओके, तिरकस गुणाकार 9 गुणिले एक्स, 9 एक्स बरोबर 1 गुणिले 1 1, एक्स बरोबर 1 छेद 9 आणि 1 छेद वाय बरोबर एन, एनची किंमत 1 आहे, तिरकस गुणाकार वाय 1 के वाय आणि एकी एकी 1, उकल एक्स वाय बरोबर 1 छेद 9 आणि 1. ओके, अशा पद्धतीनं इथं आपण या समीकरणांचं 2 छेद एक्स वजा 3 छेद वाय बरोबर 15 आणि 8 एक्स अधिक 5 छेद वाय बरोबर 77 या समीकरणांचं एक सामिक समीकरणात 2 एम वजा 3 एन बरोबर 15, 8 एम अधिक 5 एन बरोबर 77 एक सामिक समीकरणामध्ये रूपांतर करून सोडवलेलं आहे. ओके, म्हणून रूपांतर करण्यायोग्य असे समीकरण म्हटलेलं आहे. दुसरं समीकरण त्यातलं आहे 10 छेद एक्स अधिक वाय अधिक 2 छेद एक्स वजा वाय बरोबर 4. त्यातलं पहिलं आहे हे. दुसरं 15 छेद एक्स अधिक वाय वजा 5 छेद एक्स वजा वाय बरोबर वजा 2. या ठिकाणी 1 छेद एक्स अधिक वायबद्दल यम मानायचा आणि 1 छेद एक्स वजा वायबद्दल एन मानायचा.
त्यामुळं समीकरण काय होणार हे? पहिलं 10 एम अधिक 2 एन बरोबर 4 हे तिसरं, आणि इथं 15 एम वजा 5 एन बरोबर वजा 2 हे चौथं. ओके, 15 एम वजा 5 एन बरोबर वजा 2. तसंच समीकरण आता या ठिकाणी जर एनचं निरसन करायचं असेल तर समीकरण 1ला 5न गुणायचं आणि समीकरण 3ला 5न आणि या समीकरण 4ला 2ने गुणू. ओके, समीकरण 3ला 5ने व समीकरण 4ला 2ने गुणू व समीकरण 3 व 4 मिळवू. समीकरण 3ला 5 गुणायचं, 10 5 50 एम अधिक 5 2 10 एन बरोबर 5 चौक 20. याला आपण 2 गुणायचे आहे, 4ला 2 न 15 दुनी 30 एम वजा बे पंचे 10 एन बरोबर बे दुनी वजा 4 मिळवायचं आहे. 50 एम आणि 30 एम 80 एम बरोबर 20मधून 4 गेले 16, 80 एम बरोबर 16, एम बरोबर 16, हे 80 पलीकडून भागिले 80, 16 एके 16 85, एम बरोबर 1/5. ही किंमत समीकरण 3मध्ये ठेवू. तिसरा आहे 10 एम अधिक 2 एन बरोबर 4, 10 गुणिले एमची किंमत 1/5 अधिक 2 एन बरोबर 4, 5 न 10ला भागायचं, 5 दुनी 10, 2 अधिक 2 एन बरोबर 4, 2 एन बरोबर 4 वजा 2, 2 एन बरोबर 4 म्हणून 2 गेले 2, एन बरोबर 1. एम व एनच्या किमती ठेवू. एमची किंमत काय आहे? 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर एम, 1 छेद एक्स अधिक वाय बरोबर एमची किंमत आहे 1/5. तिरकस गुणाकार एक्स अधिक 5 एक्स अधिक वाय 1 एक्स अधिक वाय 5 1 5, हे समीकरण पाचवं. आणि एनची किंमत 1 छेद एक्स अधिक एक्स वजा वाय, 1 छेद एक्स वजा वाय बरोबर एन, 1 छेद एक्स वजा वाय, एनची किंमत 1 आहे. तिरकस गुणाकार एक्स वजा वाय एक के आणि 1 1 1 हे सहावं. पाचव्यामध्ये अधिक वाय आहे, सहाव्यामध्ये वजा वाय आहे. समीकरण 5 व 6 मिळवू, त्यामुळे वाय निघून जाईल. एक्स अधिक वाय बरोबर 5, एक्स वजा वाय बरोबर 1, 2 एक्स बरोबर 6, एक्स एक्स 2 एक्स बरोबर 6, अधिक वाय वजा वाय 0, एक्स बरोबर 3. ही किंमत समीकरण 5मध्ये ठेवू.
5मध्ये ठेवू. 5 काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर 5. एक्सची किंमत 3 आहे. 3 अधिक वाय बरोबर 5, वाय बरोबर 5 वजा 3, वाय बरोबर 2. आणि म्हणून उकल एक्स वाय बरोबर एक्सची किंमत या ठिकाणी 3 आहे, वायची किंमत 2, उकल 3 2. अशा पद्धतीने एकसामिक समीकरणात रूपांतर करण्यायोग्य समीकरणे थोडीशी काठिण्य पातळीची आहेत. आधी एक सराव करावा. प्रश्न तिसऱ्या बीमध्ये 3 गुणांचा किंवा प्रश्न चौथ्यामध्ये 4 गुणांचा हा प्रश्न विचारला जातो. त्या पद्धतीने याचा सराव करण्यात यावा. आणखी 2 उदाहरणे आपण सोडवल्यानंतर आपला सराव होईल. आपण हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.